नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, santosh deshmukh यांची हत्या झाली आणि एक महाराष्ट्रामध्ये भावनिकतेची लाट ओसंडली आणि त्या लाटेमध्ये बरेचसे जण वाहून गेले, बरेचसे जण रडले आणि प्रत्येक जण हा न्यायाच्या भूमिकेमध्ये आहे. आणि अशा प्रकारे जर या महाराष्ट्रामध्ये, या भारतात राहून आपल्या लोकशाहीमध्ये न्याय मिळेल का नाही अशी प्रत्येक मनामध्ये आता शंका निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे मंत्रिमंडळात असलेले मंत्री आणि त्यांचे जवळचे संबंध असलेले जेलमध्ये असणारी व्यक्ती. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय आहे आणि dhanajay munde यांच्या राजीनाम्याचं प्रकरण आणि valmik karad यांच्या सुटण्याचं प्रकरण नेमकं काय आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये santosh deshmukh यांचा खून झाला आणि मुख्य आरोपी म्हणून ओळखलं जाऊ लागलं ते म्हणजे valmik karad. valmik karad यांना मुख्य आरोपी म्हणून ओळखलं जाऊ लागलं, परंतु सुरेश धसांनी जे आरोप केले त्या आरोपामागे dhanajay munde हे मेन आहेत अशा प्रकारचं एक सुरेश धसांचं वक्तव्य जात होतं किंवा मोठा आका छोटा आका अशा प्रकारे ते बोलत होते. आणि ते मोठा आका म्हणजे dhanajay munde आणि त्याच्यामधले छोटा आका म्हणजे valmik karad. आणि आता dhanajay munde यांच्या राजीनाम्याबद्दल बरेच लोक प्रश्न करत आहेत आणि असंही बोललं जाते की valmik karad यांना जे संरक्षण आहे, आणि हे खरंच आहे, valmik karad यांना जे संरक्षण आहे किंवा जे आरोपी मध्ये आहेत त्यांचं तर सोडाच, पण वाल्मिक कराडचं जे संरक्षण आहे ते dhanajay munde आहेत अशा प्रकारे बोललं जाते. कारण dhanajay munde हे मंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे मंत्री असल्या कारणामुळे अजित पवार यांनी सुद्धा धनंजय मुंडेंना राजीनामा मागितला नाही. याच्या पाठीमागची बरीचशी कहाणी आहे. dhanajay munde आणि अजित पवार यांच्या बऱ्याच भेटी झाल्या, त्यामध्ये मीडियाने सुद्धा दाखवलं की कशा प्रकारे त्यांनी भेटी घेतल्या आणि कशा प्रकारे dhanajay मुंडेंनी अजित पवारांकडे राजीनामा सुपूर्द केला होता. परंतु अजित पवारांना dhanajay munde यांना डावलायचं नव्हतं किंवा dhanajay munde यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायचं नव्हतं. तर यांचं कारण म्हणजे काय होतं, तर dhanajay munde यांनी दिलेली साथ अजित पवारांना, ज्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेचा शपथविधी झाला होता त्यावेळेस सुद्धा आपण पाहिलं होतं dhanajay munde कशा प्रकारे गायब होते.
ज्यावेळेस हे सगळं उघडकीस आलं, शरद पवारांचा विरोध ठरला, त्यावेळेस हे पुढे आले, शरद पवारांकडे गेले, मी कुठेही गेलो नव्हतो अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य नंतर केलं. त्याच्यामुळे आणि ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सुद्धा हे सगळं घडलं आणि धनंजय मुंडे याच्यामधले महत्वाचे नेते हे अजित पवारांच्या पक्षामधून ठरले. मग त्याच्यामध्ये प्रचारासाठी असो किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असो, त्याच्यामुळे अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा वाचवलं अशा प्रकारे बोललं जाते. आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासंदर्भात जर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला तर वाल्मिक कराडचं संरक्षण हटू शकतं अशा प्रकारे एक लोकांची जनभावना आहे. आणि बरेच लोक असे बोलूनही दाखवत आहेत की जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर घेतला तर नक्कीच या प्रकरणाला एक नवीन वळण लागू शकतं. आणि ते नवीन वळण म्हणजे काल जे लावण्यात सांगण्यात आलं मस्साजोगमधून त्यांच्या गावकऱ्यांकडून की santosh deshmukh यांची अँब्युलन्स कशा प्रकारे वळवण्यात आली होती कळंबकडं, एक लेडीज तयार ठेवली होती आणि त्यानंतर मग ते सगळं कळाल्यानंतर इकडं केजकडं डबल आणण्यात आली आणि एका दवाखान्यामध्ये म्हणजे शासकीय दवाखान्या केजमध्ये मोठा शासकीय दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं गेलं. परंतु मंडळी हे असं वळण नाहीये. हे वळण म्हणजे धनंजय मुंडे यांनी जर राजीनामा दिला तर नक्कीच या प्रकरणामध्ये लवकरात लवकर santosh deshmukh असतील किंवा santosh deshmukh यांचा परिवार जो आज मस्साजोगमध्ये आहे आणि न्यायाची भीक मागतोय, मग त्याच्यामध्ये त्यांचे गावकरी असोत, त्यांचे नातेवाईक असोत आणि आमच्यासारखे लोक सुद्धा जे santosh deshmukh यांचं प्रकरण ज्यांनी लावून धरलेलं आहे आणि जे santosh deshmukh यांना न्याय मिळावा म्हणून रोज काही ना काही करतायत, बोलतायत आणि अशा लोकांना कुठंतरी धीर मिळणार आहे. जर हे असं झालं किंवा आता तर आपल्याला पाहायला मिळालं पोलिसांचं पोलिसांचं वर्तन कशा प्रकारे होतं, कारण या जिल्ह्याचे पालकमंत्री होते अशा प्रकारे बोललं जाते किंवा अशा प्रकारे ही सत्यता आहे. जर हे पालकमंत्री असतील आणि यांच्या पालकमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये हे काय चालतं यांना जर माहित नसेल तर हे खरं आहे की खोटं आहे, याच्या मागची सत्यता काय आहे हे सगळं माहिती आहे, परंतु याच्यावर बोलण्याचं धाडस कोणी करत नाहीये. पालकमंत्री होते ना, मग पालकमंत्र्यांची जबाबदारी काय असते? जिल्ह्यामध्ये सुखशांतता, जिल्ह्याला काय कमी जास्तीचं बघणं हे सगळं पालकमंत्र्याची जबाबदारी असते. जिल्ह्यामध्ये काही जातीय वळणं लागू नयेत, भांडणं होऊ नये, कोणाचा खून होऊ नये, अपहरण होऊ नये, हे सगळी जिम्मेदारी एक बीड जिल्ह्याचं पालकत्व. पालकत्व म्हणजे काय तर त्या जिल्ह्याचा पोशिंदा अशा प्रकारे त्या पालकमंत्र्यांकडे बघितलं जाते. त्याच्यामुळे जर पालकमंत्र्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहित नसतील, यांच्या पाठीमागे चालणाऱ्या आणि अजित पवार ह्याच्या मागे डोळे झाकून बसले असतील तर अजित पवार हे नेमकं करतायत काय?
धनंजय मुंडे यांचा राजीनामा ते घेत नसतील अशा प्रकारे लोकांकडून व्यक्त होत जातंय की धनंजय मुंडे यांचा जर राजीनामा घेत नसतील तर अजित पवार नेमकं करतायत काय? आणि त्यांना जर हे वाचवत असतील आणि ह्यांना जर वाचवत असतील म्हणजे कोणाला वाचवत असतील, धनंजय मुंडेंना जर वाचवत असतील तर हे त्याच्या पाठीमागे हे वाचतायत अशा प्रकारचं लोकांची जनभावना आहे आणि लोक बोलत आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटते? आणि खरंच धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर दिला तर नक्कीच याच्यावर दुसरं वळण लागू शकेल का? या राजीनाम्यामध्ये आपण एका व्यक्तीला विसरतोय आणि ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आपण फक्त अजित पवारांना टार्गेट करतोय आणि म्हणतोय की अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाहीयेत. तर मित्रांनो, धनंजय मुंडे जरी अजित पवारांच्या पक्षाचे असले तरी सुद्धा याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मध्यस्थी करू शकतात. ते कशा प्रकारे? तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. कोणत्या मंत्र्यांचा राजीनामा घ्यायचा, कोणत्या मंत्र्यांना मंत्री ठेवायचं, कोणत्या मंत्र्यांना मंत्री बनवायचं हे देवेंद्र फडणवीसांच्या सुद्धा हातात आहे. आणि हे सगळे प्रकरण उघडं पडले असताना, बीड जिल्ह्यामध्ये सगळं काही दिसलं असताना हे सगळं का बंद पडत नाही, धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला जात नाही, अशा प्रकारे लोकांची जनभावना झालेली आहे. आणि ह्या जनभावनेतून, क्रूरतेतून लोक ही मागणी करतायत. आणि जर हे असं झालं तर नक्की संतोष देशमुख यांना न्याय मिळायला वेळ लागणार नाही अशा प्रकारचं सुद्धा लोकांकडून बोललं जातंय. एका जनसामान्यांकडून असा आवाज उठवला जातोय आणि एक प्रकारे हे खरं सुद्धा असू शकतं. जर हे असं झालं तर नक्कीच संतोष देशमुख यांना न्याय मिळायला वेळ लागणार नाही. मला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि धनंजय मुंडे किंवा अजित पवार यांच्यामधला जो संवाद पूर्वी झाला होता, धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला होता आणि अजित पवारांनी तो जाहीर केलेला नव्हता, अशा प्रकारचं बोललं जात होतं. याच्या मागची सत्यता आणि जर धनंजय मुंडे यांनी जर राजीनामा दिला तर या प्रकरणामध्ये वळण होऊ शकतात का, नवीन वळण लागू शकतं का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.